इथं तरी नुकसान पूर्ण झालेलं आहे. ऊस, मका, कांदा होती. कांदा मोठे मोठे आलतं आणि ऊस आम्ही अशी लागण केली. आम्हाला पाणी वाटलं नव्हतं येणार होतं. पाऊस उघडीप झाला म्हणून आम्ही काही केलं नव्हतं, पण पाणी परत त्याला अजून एकदा आलं तर मग एक आंब्याचं झाड गेलं, त्याला 2000 रुपये खर्च केला. नारळ आता लागलेली 200-250 नारळ लागलेली. घराचं नुकसान झालेलं आहे, बघू शकता तुम्ही घराचं नुकसान बिकसान, सगळी झाडं बिडं लय हे झालंय.
पुरातनं कधी निघलो रे?
पुरातनं आम्ही रविवार रविवार घरात पाणी चिटकलं तेव्हा आम्हाला आम्ही सगळं गबाळ बिबाळ हलवलं.
जनावर, कोंबड्या?
कोंबड्या 12-13 कोंबड्या होत्या, तीनच कोंबड्या गावल्या.
जनावर?
जनावर होती 4-5.
की
ती बी सोडली आम्ही इकडे तिकडे, शेळ्या ती.
आणि मग कसं त्यांचं चाऱ्याचं रे?
त्यांचं चारा ते आम्ही नातेवाईकडे सोडलेला.
हा, मग जेवणाचंही कसं केलं?
त्यामुळे जेवणाचं ती शिगडी बिगडी होती ती व आम्हाला आणून देत होती कोण.
हा, ती शासनात प्रशासनातलं कोण आलं त्या तलाठी?
उमेश दादा पाटील आलतं, त्यांनी बी आमची सोय केली, बघितलं त्यांनी अवस्था, पाणी सगळं आलते. रमेश बारसकर आलते.
तू शाळेचं दप्तरही कसं रे?
शाळेत दप्तर आम्ही भिजली.
का कसं?
बाग भिजली, आता नवीन घ्यायला.
शाळेचा अभ्यासही केलेला?
तीच घे, परत त्याला अजून एक केलं, अजून वाढीव काम लागले त्यामुळे.